नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेमचा समारोप जयपूर येथील राजस्थानमध्ये भव्य सोहळ्यात संपन्न झाला. या स्पर्धेत चंदीगड युनिव्हर्सिटीने सर्वाधिक पदके जिंकून पहिला क्रमांक पटकावला, ज्यांनी सर्वाधिक 42 सुवर्ण पदकांसह एकूण 67 पदके जिंकली. तर लवली प्रोफेशनल युनिव्हर्सिटीने दुसरा, तर गुरु नानक देव युनिव्हर्सिटीने तिसरा क्रमांक पटकावला. 24 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर दरम्यान ही स्पर्धा राजस्थानमधील 7 शहरांमध्ये संपन्न झाली, ज्यात 222 विद्यापीठातील 4000हून अधिक खेळाडू 23 स्पर्धांमध्ये भाग घेतले. युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. स्पर्धेचा शुभंकर होता खम्मा आणि गणी. खम्मा म्हणजे पुरुष, गणी म्हणजे महिला, जे राजस्थानमधील उंट आणि खम्मा गणी या पारंपरिक अभिवादनाचं एक प्रतीक आहे, जे प्रेम, ऊर्जा आणि आतिथ्य दर्शवतं. याची थीम होती युवा आणि उत्कृष्टता. माहिती आवडली असेल तर लाईक जरूर करा. चॅनलला नवीन असेल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.